जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरु स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरु स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्रेयांश, नमस्कार करा स्वामींना. अरे वा, नमस्कार येतो का करायला? डोकं टाकवा, डोकं टाकवा, टाकवा. <laughs> घाबरते घाबरते, लांब आहे ना. ठीक आहे ठीक आहे, चला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाय. ठीक आहे, मी तुला आवडते का ग? का आवडते मी तुला?
माझं कोण करते?
मी लाड करते कोणाचा?
माझा.
होय का? अजून कोण करतं तुझा लाड?
पप्पा.
पप्पा पण करते? पप्पा आवडते? <laughs> पप्पा पण आवडते? गोलू?
गोलू नाही आवडत, चिमटा काढतो.
चिमकुटा काढतो? अगं ते भावाचं असतं तसंच असतं, भाऊ आहे ना चिमकुटच काढत असते. तुमच्या दोघांचं कधी पटलंय का? तुझं माझं जमाना आणि तुझ्या विना कर म्हणा.
तू काय झाली काय?
मी नाही एडी झाले. माझं पिल्लू किती छान आहे. काय? हे बघा काय.
दोन.
त्याला मोबाईल बघायचा आहे. चला बाय करा.
बाय. Take care.
हा, टेक केअर.
दीनबंधू कृपा सिंधू दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.